पुणे येथे घडलेल्या पोर्शे अपघात घटना आणि पुण्याच्या मध्यवर्ती भागात पबमध्ये अल्पवयीन मुलांकडून ड्रग्जचं सेवन प्रकरण उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्र सरकार सावध पावित्र्यात गेलंय. या प्रकरणात पुण्याची बदनामी झालीच, शिवाय विरोधकांनीही सरकारला चांगलंच धारेवर धरलं. शहरातील सामाजिक संघटना देखील आक्रमक झाल्या आणि त्यांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली. पुण्यात पब आणि बारच्या अनधिकृत बांधकामांवर सध्या बुलडोझर फिरविली जात असून अन्य शहरात सुद्धा बुलडोझर कारवाई दृष्टीपथात आहे. पुण्याच्या घटनांमधून धडा घेऊन ठाणे आणि मीरा भाईंदर शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी शहरातील बेकायदेशीर पब्स बारमध्ये कठोर कारवाई करावी, तसेच शहरातील अंमली पदार्थांशी निगडीत अवैध बांधकामांवर बुलडोझर फिरवून ती नष्ट करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही शहरांचे महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांना दिले आहेत. पुण्यात काही तरुण अंमली पदार्थांचं सेवन करीत असल्याचं नुकतंच निदर्शनास आलं होतं. हॉटेलच्या स्वच्छतागृहामध्ये अंमली पदार्थांचं सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. विरोधी पक्षांच्या नेत्यांनी समाज माध्यमातून या प्रकारांना ठळक प्रसिद्धी दिली, पण अशा प्रकारांमुळे पुण्याच्या कीर्तीला गालबोट लागलंय. पुण्यात देशाच्या कानाकोपऱ्यातून मुले शिक्षणासाठी येतात, त्यांचे पालक धास्तावलेत. याची गंभीर दखल घेत मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी पुणे पोलीस आयुक्त आणि मनपा आयुक्तांना तेथील अंमली पदार्थांशी संबंधित अनधिकृत बांधकामे बुलडोझर लावून नष्ट करण्याचे आदेश दिले आहेत. पुणे शहरामध्ये या संदर्भात व्यापक कारवाया करण्यात आल्या. अनेक ठिकाणी या कारवाया अजूनही सुरू आहेत. पब आणि बारच्या अनधिकृत बांधकामांवर महानगरपालिकेचा बुलडोझर फिरत आहे. हजारो चौरस फुटांचे अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलंय. आता तशाच पद्धतीने ठाणे शहर आणि मीरा भाईंदर शहरातील अंमली पदार्थांशी संबंधित अवैध बांधकामे ही बुलडोझर लावून नष्ट करण्यात यावीत, अशा सूचना मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या आहेत. ठाणे आणि मीरा भाईंदर ही मुंबईला लागून असलेली शहरं आहेत. प्रचंड फोफावलेला बांधकाम व्यवसाय तसेच मुंबईशी असलेली सलगी यामुळे इथल्या तरुण मुलांच्या हाती चांगलाच पैसा खेळत असतो. त्यामुळे अनेक अनधिकृत व्यावसायिकांना या परिसरात पेच फुटले आहेत. त्यामुळे गुन्हेगारी देखील वाढीस लागली आहे. अलीकडच्या काळात अनेक गैरप्रकार या शहरात उघडकीस आले होते. ग्राहकांच्या वाढत्या गर्दीला सामावून घेण्यासाठी पब आणि बार मालकांनी अनधिकृत बांधकामे केली आहेत. त्यावर आता बुलडोझर फिरणार आहे. अशा पब आणि बार चालकांच्या मनात यामुळे धास्ती निर्माण झाली आहे.